दत्तवाड येथे भाजप पक्ष प्रवेश व विश्वकर्मा योजना कार्यक्रम संपन्न. भारतीय जनता पार्टी दत्तवाडच्या वतीने घेण्यात आलेल्या कार्यक्रमात पीएम विश्वकर्मा योजना, महिला बचत गट योजना यासंबंधी माहिती भाजप अल्पसंख्याक जिल्हा सरचिटणीस व विश्वकर्मा ट्रेनिंग सेंटर ओनर आशिया गौंडी यांनी दिली आहे. तसेच यासंबंधीची इतर माहिती विश्वकर्मा योजना शिरोळ तालुका अध्यक्ष सुधीर शहापूर यांनी दिली आहे. यावेळी चंद्रकांत बिरणगे, स्वप्नील शिंगे, बाळासू बिरणगे, संजय बिरणगे, रमेश खरपी, कुमार हेरवाडे व इतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यावेळी भाजपा कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष किसान मोर्चा राजगोंडा पाटील यांनी एकशे सत्तावन्न लाडक्या बहिणींना पैसे मिळवून दिल्याबद्दल व इतर अनेक योजना कार्यक्षमपणे राबवल्याबद्दल उपस्थित महिलांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा महिला मोर्चा तालुका उपाध्यक्षा सौ मनीषा जोशी, शुभांगी सूर्यवंशी, भाजपा मागासवर्गीय सेल शिरोळ तालुका उपाध्यक्ष तेजस वराळे, भाजपा दत्तवाड अध्यक्ष कुमार पाटील, अशोक नेरले, सुनील कुंभार, कलगोंडा पाटील, योजना लाभार्थी जयदीप सुतार, माणिक सुतार तसेच घोसरवाड, राजापूर, नवे दानवाड, खिद्रापूर, जुने दानवाड, दत्तवाड व इतर गावातील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.